लोकांना सोपं होईल आणि म्हणून हे आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि म्हाडाच्या खासदार शिवाजी आढळराव पाटील जे म्हाडाचे अध्यक्ष आहेत यांनी सुद्धा एक 39 गुंठे जागेचा प्रस्ताव आपल्या नगरपंचायतला आपल्या पोलीस स्टेशनच्या पाठीमागे दिलेला आहे आणि तिथेसुद्धा जवळजवळ 400 घरांची निर्मिती होऊ शकते आणि गोरगरिबांच्या घराचा प्रश्न आपला निकाली निघू शकतो. आणि ह्या गोष्टीसाठी नगरपंचायतनी जी कारवाई करावी त्यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. आत्तापर्यंत माझं पहिलं पत्र होतं 16 ऑगस्ट 2024ला, माझ्याकडे पोच पण आहे त्या पत्राची. त्या पत्रात हे पत्र दिल्यानंतर मी शिवांशी चर्चा केली, नक्की नक्की अडचण काय आहे त्या तपनेश्वराच्या तिथे. तर त्यांनी सांगितलं की ही जागा हस्तांतर होत नाही आपल्याकडं निगुटवाडीच्या ग्रामपंचायतमुळं. आणि कालसुद्धा मी नलावडे साहेबांना सुद्धा फोन केला ना की काय प्रोसेस, ते म्हणले हा विषय मार्गी निघालेला आहे आणि लवकरच ही जागा मंचर नगरपंचायतीकडे येणार आहे. मग मंचर नगरपंचायत जागा हस्तांतर होणार आहे तर मग ह्या विषयाला उशीर लागू नये म्हणून मी विनंती केलेली आहे आणि लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागेल. आणि शिव साहेबांनी सुद्धा आम्हाला आता तशी ग्वाही दिलेली आहे. आणि मी जाहिरातबाजी करत नाही, पहिली गोष्ट. मी 16 ऑगस्ट ज्यावेळेस पत्र दिलं त्याच वेळेस मी पत्र टाकून त्याचं जाहिरात केली असती, परंतु हे करायची मला गरजच वाटत नाही. फक्त माझा प्रॉब्लेम असा आहे की मी बोलत नाही, मी कामाचा माणूस, मी बोलणारा नाही आणि फ्लेक्सबाजी करायची जाहिरात करायची काही गरज नाही. जे लोकांचं काम महत्त्वाचं आहे ते झालं पाहिजे. त्यामुळं आमचे महायुतीचे सगळे दत्ता शेठ असतील, आमचे संदीप असेल, आता सुहास होता, स्वप्नील बेंडे होता, आम्ही सगळेजण तिथे होतो. आम्ही सगळ्यांनी मिळून, हे फक्त जरी माझं नाव असलं, हे आम्ही सगळ्यांनी मिळून ही आमची भूमिका आहे. महायुतीच्या माध्यमातूनच आम्ही याच्यात पुढे जातोय आणि असं आमच्या महायुतीला कोणाला आम्हाला शब्द दिलेला नाही आहे. दिलीप वळसे पाटील असतील, शिवाजी आढळराव पाटील असतील, जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य असेल. त्यामुळे हा इच्छुक असणं किंवा फक्त जाहिरात करायचा हा आमचा विषय नाही, लोकशाही आहे. त्यामुळे इच्छुक असणं म्हणजे काही गुन्हा नाही. जसं मी इच्छुक आहे, जसं आमचा सुहास आहे, स्वप्नील बेंडे आहे, तर लक्ष्मण भक्ते आहे, इच्छुक आहेत ना, बाजीराव मुरळे इच्छुक आहे. पण शेवटी निर्णय दिलीप वळसे पाटील साहेब आणि शिवाजी आढळराव पाटील निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
हा, म्हणजे दोघांत मिळून, म्हणजे जे निर्णय देईल तो पक्ष आदेश मानून.
दोघांनी मिळून हो तो आणि
महायुतीचे.
महायुती. हा.
महायुती आणि संदीप बाणखेले आहेत, ताराचंद कराळे आहेत, हे निर्णय जे महायुतीचा निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
बीजेपी आहे.
आता विधानसभेला जे मताधिक्य मिळालं त्याच्यामुळे इच्छुकांची संख्या काय वाढली का तुमच्याकडे?
असू शकतं इच्छुक.
हां
आणि हे महायुतीने दाखवून दिलेलं आहे एकत्र काम केल्यावर काय होतं ते.
हां हां.
एकत्र काम केल्यानंतर मंचरच्या इतिहासात एवढं लीड कधी नामदार साहेबांना मिळालं तेवढं दाखवून दिलं ना महायुतीने आज.
महायुती.
त्यामुळे महायुतीचा विषय आणि प्रत्येकाला अपेक्षा असणं काही चूक नाही त्याच्यात.
आणि इच्छुक राहणं काय गुन्हा नाही.
इच्छुक राहणं गुन्हा नाही, मीच बोललो ना. आणि प्रत्येकजण काम करणार आहे. मग स्वप्नील बेंडे असू, मग सुहास बाणखेले असू, इकडं संदीप असतील, बाजी, प्रत्येकजण काम करणारे कार्यकर्ते. आज नाही 15-15 20-20 वर्ष काम करणारे कार्यकर्ते.
भविष्यात तुम्ही
सांगतो आपल्या मंचरचं नशीब समजा वळसे पाटील साहेब आणि दादा दूरदृष्टीचे नेते.
अहो,
खरंय खरंय.
काय कमी केलं मंचरसाठी? आणि काय लोक म्हणतात यांचं काय काम आहे मंचरला, असं असतं का कुठं?
हो. और ते नसते तर काय अवघड होतं.
आणि मुळात आहे ना, जे विरोधक जे बोलतात ना निधी नाही आला आणि कामं नाही केली, किंवा तुम्ही म्हणता तसं ठेकेदार हे राजकीय ह्याच्यातले आहे, काम आलंय म्हणूनच त्यांना बोलायला जागा आहे ना.
त्यांचं कामच.
कामच नसतं आलं त्यांना काय बोलायला जागा राहिली असती?
हा मुद्दा महत्वाचा.
हां, पैसे जर आले नसते तर त्यांना बोलायला जागा राहिली असती का?
मग आता
मला पैसे आल्यामुळेच जागा आली ना ती बोलायला.
इथून पुढं भाऊ तुम्ही आता आक्रमक राहणार का?
हो
म्हणजे काय होतं, मितभाषी तुमचा शब्द येतो.
हो आहेच. तुम्ही सगळे मला ओळखता, मी फक्त जास्त बोलत नाही.
हां,
हाच माझा कदाचित दोष घेऊन काही लोक पुढे जातात की हा लोकांशी मिसळत नाही, बोलत नाही.
पण याच्यात मग सुधारणा करा ना तुम्ही असं.
सुधारणा झालीच. आज 1 जून, आज तारीख 1 सुरुवात झाली, आजच चालू झालं.
एक सुरुवात म्हणजे स्पष्ट बोलणार आणि जे चुकीचं असेल तर त्याबाबतही त्याचे समाचार.
हा बोलणार, ते पण बोलणार. आज चुकीचं काम आपला माणूस जरी करत असेल तरी बोलणार
हां,
पण एकंदरीत परिस्थिती पाहता दिसतंय महायुती एकत्रित या
आहे, 100%
आहे आहे एकत्र
नगरपंचायतीला सामोरं जात.
आहे, कधी राहणार. आणि सगळे आमचे समजदार लोक आहे, काहीच प्रॉब्लेम येणार
आणि सगळ्यांचं जो वळसे पाटील साहेब आणि BJPचे नेते आणि दादा जो निर्णय घेतील सगळ्यांनी मिळून तोच उमेदवार हा एक
दादा एक
मान्य आहे. हो
नगराध्यक्षपदाचा राहील.
बरं. आता नगरपंचायतच्या म्हणजे नगरसेवक आहे त्याची काय तुम्ही यादी किंवा तुमच्याकडे काय प्रयोजन केलं का?
ते पण साहेबच निर्णय घेणार ना, साहेब आणि दादा
इच्छुकांचा इच्छुक
थोडक्यात आजपासून जनसंपर्क मोहीम सुरू केली असा तो संकेत आहे तुमचा.
हो.
हा सांग.
आणि विरोधकांचे आरोप पुराव्यानिशी तुम्ही खंडन करणार,
हां,
हो हो 100% 100%
जनतेपुढे आणणार सगळं.
पुराव्यानिशी किंवा समोरासमोर बसायची जर तयारी असेल तर तुमचं आव्हान त्यांना आहे का?
म्हणजे तुमची
हो, आहे आहे,
आहे आहे.
9 वर्षाची टॅगलाईनच ही आहे तुमची.
काही प्रॉब्लेम नाही.
जी कामं झाली सत्य जनतेसमोर आणणार, अपप्रचाराचं खंडन करणार. आजपासून जनसंपर्क मोहीम सुरू केली का तुम्ही?
चालू चालू झालं.
म्हणजे कशी करणार? तर प्रचाराचे भाग कसे असणार संपर्क एकत्र करणार.
नाही नाही, प्रचाराचं आता कसं माहिती आहे का, समजा मगाशीच मी सांगितलं इच्छुक जे आहे त्यांच्या स्वतःच्या पद्धतीने हां एकत्र एकत्र माहिती म्हणून.
हा, प्रचार सुद्धा एकत्र राहणार, महायुती म्हणून एकत्रच राहणार,
अरे वा,
आज सुद्धा जरी माझ्या नावाने फक्त हे पत्र दिलं असेल तरी आम्ही
सगळे आले तर दिसते.
सगळे सगळे म्हणूनच गेलो.
महायुती म्हणूनच केले, फक्त प्रतिनिधी म्हणून मी आपल्या पुढं आलो. आता मी सुहासच्या नावाने उद्या एखादं पत्र आम्ही सगळे परत
पण तुमचे काय नेते
त्यांची कामं किंवा काही टेंडर आहेत भरलेली ते प्रलंबित आहेत असं चर्चा आहे, त्याबाबत काय सांगाल?
नाही,
त्याला आहे ना प्रोसिजर असते, टेंडर व्हायला किंवा त्याची ते वेळ जायला त्याला प्रोसिजर असते,
काहीतरी टेक्निकल अडचण असू शकते पण बाकी नाही काय अडचण.
तो प्रशासनाचा यांचं काय तुम्हाला काही बोलायचंय का?
त्याप्रमाणे ते होणार ना. आता आपण थोडंच म्हणलं समजा आता पैसे टाकले तर उद्या लगेच काम चालू होईल असं पण होणार नाही ना,
महिलांना
आता बघा मंचरमध्ये असे इतके प्रश्न आहेत, बरोबर.
ते प्रोसिजर प्रमाणेच होणार ते.
आता मंचरमध्ये पोलीस स्टेशन आणायचा प्रश्न असेल, आता पोलीस स्टेशन इकडं आल्यामुळं माझी इथे विनंती आहे, मी आता बोलणार नामदार साहेबांना पण की ST स्टँडची जागा थोडी पोलीस स्टेशनला घ्या, तिथं पोलीस स्टेशन आणा, कारण तिथं चोऱ्या माऱ्या सगळ्यात ST स्टँडवर मंगळसूत्र चोरतात.
चौकी चौकी
हे पोलीस स्टेशन जर तिथं असेल, ST stand भरपूर जागा आहे, एखाद्या कोपऱ्यात ॲडजस्ट करून जर साहेबांनी केली तर माझी सुद्धा ती नामदार साहेबांना विनंती राहणार आहे का तिथं पोलीस,
2 रूम दिले तरी फार झाले.
चौकी चौकी चौकी.
हा पोलीस चौकी, आता स्टेशन म्हणजे झाले चौकी, पोलीस चौकी म्हणजे एक धाक बसेल.
पोलीस चौकीचा एक प्रस्ताव तुमचा असणार.
म्हणजे आता एक.